भावी शिक्षक मित्रांनो, तेवीस दोन दोन हजार चोवीस या ठिकाणी नवीन नोटिफिकेशन पडलेले आहे शिक्षक पदभरती संबंधी. पहा, पवित्र पोर्टल करण्यात येत असलेल्या शिक्षक भरतीसाठी आवश्यक त्या परीक्षणाचे काम अतिशय प्रगतीपथावर चालू असल्याकारणाने सद्यस्थितीत या परीक्षणामध्ये कोणत्याही त्रुटी किंवा अडचणी समोर येताना दिसून येत नाहीत. अतिशय वेगाने हे काम या ठिकाणी आयुक्त स्तरावरून चालू आहे. दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजीच्या बुलेटिनमध्ये नमूद केल्यानुसार उमेदवारांनी कागदपत्र तयार ठेवावीत, त्यांची पडताळणी नियुक्ती प्राधिकारी घोषित करतील. याच्या वेळापत्रकाप्रमाणे नजीकच्या काळात होणार आहे. याद्यांची पडताळणी काटेकोरपणे होत असून ती अंतिम टप्प्यात आहे. त्यामध्ये कोणताही दोष राहणार नाही याची खबरदारी घेण्यात आलेली आहे. तरी देखील अपवाद म्हणून कोणाचे काही घराणे असल्यास त्यांचे निराकरण करण्यासाठी तक्रार निवारण व दुरुस्ती समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्यानुसार सर्व बाबींची यथोचित दखल घेतली जाईल व निराकरण केले जाईल. सन दोन हजार एकोणीसच्या भरतीच्या वेळी प्राधान्यक्रम लॉक करण्यासाठी तीस जून दोन हजार एकोणीस मुदत होती व दिनांक नऊ आठ दोन हजार एकोणीस रोजी प्रत्यक्ष शिफारस याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या. म्हणजे चाळीस दिवसाचा कालावधी त्यावेळेस लागला होता. त्या तुलनेत तिपटीहून अधिक भरती या ठिकाणी असूनही शक्य तितक्या लवकर काम करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे व लवकरच या याद्या प्रसिद्ध होतील. त्यामुळे या संदर्भात आवाजवी उत्कंठा दर्शवू नये. म्हणजे दोन हजार सतराच्या भरतीच्यानुसार आत्ताची ही दोन हजार बावीसची जी भरती आहे याच्यामध्ये तिपटीने काम चालू आहे. म्हणजे सतराच्या भरतीमध्ये चाळीस दिवस त्या ठिकाणी लागले होते, तर आता आपण दहा ते बारा दिवस लागायला पाहिजेत असा अंदाज धरू आणि आता दहा दिवस होऊन गेलेले आहेत. त्याच्यामुळं सोमवारी किंवा मंगळवारी एकशे एक टक्का शिक्षकांची निवड यादी या ठिकाणी घोषित होईलच. अभियोग्यता धारकांनी शिक्षक पदभरती दोन हजार बावीससाठी वापरत असलेल्या इजू पवित्र दोन हजार बावीस at the rate Gmail dot com या ईमेलवरती त्यांची विविध प्रपत्रातील निवेदने आवश्यक त्या कागदपत्रासह सादर करावीत. निवेदनासंबंधीचा नमुना प्रपत्र लवकरच पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येईल. सदर ईमेल व्यतिरिक्त अन्य कोणत्याही माध्यमातून पाठविल्या गेलेल्या तसेच विविध नमुन्यात नसलेल्या तक्रारीची दखल घेतली जाणार नाही याची नोंद घेण्यात यावी. याबाबत सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यानंतर प्रत्यक्ष कारवाई सुरू करण्यात येईल. मित्रांनो, तुम्हाला याबाबत अधिकचं माहिती सांगण्याचं विशेष हे की आयुक्त कार्यालयाने ज्या पद्धतीने आपण पाहिलं होतं की फॉर्म भरून घेताना किंवा प्राधान्यक्रम देताना त्या ठिकाणी शनिवारी आणि रविवारीही कार्यालय चालू ठेवले होते. सं आणि आत्ताही आयुक्त कार्यालयाने डे आणि नाईट अशा पद्धतीने शिफ्ट तयार करून त्या ठिकाणी अतिशय प्रगतीपथावर काम चालू आहे. अगदी दहा ते बारा दिवसामध्ये या ठिकाणी निवड याद्या लागणार आहेत. म्हणजे सोमवारी किंवा मंगळवारी एकशे एक टक्का या ठिकाणी निवड याद्या लागणार आहेत. आपलं सर्वांचं काम होणार आहे. फक्त आपण शांत राहावे आणि अधिक उत्कंठा दर्शवू नये अशा आयुक्त कार्यालयाकडून कळवण्यात आलेलं आहे. तुम्हाला भावी आयुष्यासाठी, नोकरीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.